सह्याद्री कारखाना निवडणुकीच्या अनुषंगाने यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनल प्रमुखांचे गावोगावी शेतकरी सभासद गावी भेट दौरे सुरू झाले. यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने उभा राहिलेला पॅनल निवडून आणण्याची भूमिका सभासदांची असल्याचे मत यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलचे प्रमुख रामकृष्ण वेताळ यांनी व्यक्त केले.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो साखर कारखाना निर्माण केला, हे सहकारातलं जे रोपटं लावलं, त्या सहकारी साखर कारखान्याचं इलेक्शन आम्ही सगळे कार्यकर्ते अतिशय ताकदीनं उभा राहून एकत्रित येऊन लढवतोय. मी आता 2-3 दिवस झालं सलग प्रत्येक गावामध्ये बैठका घेतोय. सभासदांच्यामध्ये मनामध्ये इतकी उत्स्फूर्तता आहे की सर्व सभासद शेतकरी हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरती जे पॅनेल उभा केलेलं आहे त्या पॅनेलच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहेत आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावावरती जे पॅनेल उभा केले त्याच्या पाठीशी उभा राहून हे पॅनेल निवडून आणण्याची भूमिका सभासदांची आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.